पाच डिसेंबरला राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर संघटना सहभागी. टीईटी व जुनी पेन्शनसाठी महामोर्चा.
शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पाच डिसेंबर रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन. टीईटी सक्ती रद्द करणे आणि जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यासह विविध मागण्यांसाठी महामोर्चा. शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा सक्ती करण्याच्या भूमिकेसह जुनी पेन्शन योजना व इतर मागण्यांबाबत राज्य शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समिती आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांच्यासह विविध संघटनांनी एकत्र येत सोमवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन आणि महामोर्चा पुकारला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. याबाबतची नोटीस शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारा यांना सादर केले आहे. टीईटी सक्ती रद्द करा. वीस वर्षापूर्वी लागलेल्या शिक्षकांना शासनाने टीईटी सक्ती केलेली आहे. शिक्षकांच्या संरक्षणार्थ भूमिका घेऊन न्याय द्यावा. आर टी ॲक्ट कलम तेवीसमध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारकडे तातडीने प्रस्ताव सादर करावा. पदोन्नती प्रक्रिया त्वरित सुरू करा. टीईटी अनिवार्यतेच्या नावाखाली थांबवण्यात आलेली शिक्षकांची पदोन्नती प्रक्रिया तात्काळ सुरू करावी. जुनी पेन्शन योजना पूर्ववत बहाल करा. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणवीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना ओ पी एस पूर्ववत लागू करावी. शाळा समायोजन धोरण रद्द करा. संच मान्यता शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस तसेच कमी पटसंख्येच्या नावाखाली शाळा बंद समायोजित करण्याचे धोरण रद्द करून बालकांच्या शिक्षणाची हेळसांड थांबवावी. शिक्षण सेवक योजना बंद करा. शिक्षण सेवक योजना बंद करून पूर्ण वेतनावर नियमित शिक्षक भरती पूर्वलक्षी प्रभावाने सुरू करावी. यासह इतर महत्त्वाच्या मागण्या देखील करण्यात आलेल्या आहेत. सर्व विषय पदवीधर शिक्षकांना भेदभाव न करता पदवीधर वेतनश्रेणी लागू करावी. राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंद असलेली पदभरती तात्काळ सुरू करावी. बी एल ओ सह दैनंदिन अध्यापन कार्य व प्रभावित करणारी अनावश्यक ऑनलाईन ऑफलाईन कामे बंद करावीत. पूर्वाश्रमीच्या वस्तीशाळा शिक्षकांच्या सेवा प्रथम नियुक्तीपासून पेन्शनसह सर्व प्रयोजनासाठी ग्राह्य धराव्यात.
जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसाठी मुख्यालयी निवासस्थाने बांधून द्यावी. नगरपालिका, महानगरपालिका प्राथमिक शाळातील शिक्षकांच्या वेतनासाठी स्वतंत्र वेतन पथक गठीत करावे. आश्रमशाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीचे धोरण रद्द करावे. शिक्षकांमध्ये तीव्र संताप असून शासनाकडून वारंवार पत्रव्यवहार करूनही आणि भेटी घेऊनही प्रश्नांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. शिक्षकांचे आणि त्यांच्या कुटुंबा कुटुंबियांचे भविष्य अंधकारात ढकलण्यात जाणाऱ्या टी ई टी सारख्या प्रश्नांवर शिक्षकांना न्याय देण्याच्या बाबतीत शासन कमालीचे दुर्लक्ष करीत आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सर्व शिक्षक लोक आग्रहित आहेत. राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्था चालक संघटना सहभागी होणार आहेत. पाच डिसेंबर रोजी राज्यातील सर्व शाळा बंद ठेवण्यात येणार असून सर्व शिक्षकांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. या पाच डिसेंबर शाळाबंद आंदोलनामध्ये पुढील संघटना सहभागी झालेल्या आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा भंडारा, शिक्षक सहकार संघटना जिल्हा भंडारा, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा भंडारा, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा Bhandara, All India Students Federation पदवीधर शिक्षक महासंघ जिल्हा भंडारा, जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघ जिल्हा भंडारा, महाराष्ट्र राज्य अपंग दिव्यांग मुंबई बत्तीस जिल्हा भंडारा, शिक्षक भारती शासनमान्य संघटना जिल्हा शाखा भंडारा, पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना भंडारा, विदर्भ खाजगी प्राथमिक शिक्षक संघ भंडारा, महाराष्ट्र राज महाराष्ट्र राज्य केंद्रप्रमुख संघ महाराष्ट्र जिल्हा भंडारा, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ जिल्हा भंडारा, महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समिती भंडारा, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ, शिक्षक परिषद, जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना भंडारा, भंडारा जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शिक्षकेतर कर्मचारी संघ भंडारा, कॉस्ट्राईब शिक्षक संघटना भंडारा, राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी महासंघ भंडारा अशा संघटना या पाच डिसेंबरच्या शाळाबंद आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. तर तर या पाच डिसेंबरच्या आंदोलनामध्ये सर्व शिक्षकांनी उपस्थित राहावं असं आयोजकांनी विनंती केलेली आहे.